Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
ही शोकसभा मी सर्व पक्षीय बोलवलेली आहे. मनोहर जोशी साहेब हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, लोकसभेचे अध्यक्ष, माझे गुरु. मुख्यमंत्री झाल्यानंतर ते पहिला माझ्या घरी आले नांदोलीला जायला. या सगळ्या गोष्टी असल्या तरी पनवेलला मनोहर जोशी साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर बाळासाहेबांनी सांगितल्यानंतर पाणी पुरवठा कमी होता, तो मोरगाव धरणातून देण्याचं काम मनोहर जोशींनी केलं. मनोहर जोशी साहेब जरी महाराष्ट्राचे नेते असले, ते मुख्यमंत्री होते का त्यांनी पक्ष बघितला नाही. डोंबारा कॉलेजचा महोत्सवाला मला विनंती केली दिबा पाटील साहेब यांनी सगळ्यांनी का मनोहर जोशी आले पाहिजे. मनोहर जोशी तिथे म्हणजे पनवेलच्या प्रत्येक हाकेला मनोहर जोशी साहेब प पनवेलकरांना साथ देत होती आणि त्यांचं शिक्षण पनवेलमध्ये झालं. ते विके हायस्कूलमध्ये शिकलेले आहे, म्हणून हा श्रद्धांजली मी तिथे विके हायस्कूललाच ठेवलेली आहे. आणि मी नागरिकांना सांगतो, ज्यांना ज्यांना मनोहर जोशी साहेबांनी सहकार्य केलेलं आहे, मदत केलेली आहे, बरेच लोक असे आहेत. तुम्हाला उदाहरण देणार अरुण साळुंकीचं, मी त्यांना घेऊन गेलो, त्यांना पहिला गाडी घेण्यासाठी त्यांनी मदत केली. असे बरेच लोक पनवेलकरांना मदत केलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे पनवेलमध्ये लोकांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न पहिला त्यांनी सोडवलेला आहे. म्हणून पनवेलच्या जनतेला, सर्व पक्षीय नेत्यांना आणि जनतेला आवाहन करतो का आपण उद्या पाच मिनिट मनोहर जोशीसाठी, मनोहर जोशी साहेबांसाठी विके हायस्कूलला द्या. दोन तारखेला म्हणजे उद्या शनिवारी पाच वाजता विके हायस्कूलला पनवेलकरांना मी आवाहन करतो, आपण श्रद्धांजली वाहण्यासाठी यावं.